विधानसभा निवडणुकीवेळी अनेक हितचिंतकांनी आणि पक्षाने मला भरपूर साथ दिली. चांगल्या गोष्टी करूनसुद्धा विधानसभेला झालेला पराभव हा माझा नव्हे तर EVMचा विजय आहे. हा जनमताचा कौल आहे असं मी कधीही म्हणणार नाही, तर EVMचा कौल आहे, तो त्यांना मिळाला आहे, त्याबद्दल माझी हरकत नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम करावं. EVM घोटाळा हे मोठं एक षडयंत्र आहे. 100% हा EVM घोटाळा आहे. तो लाडक्या बहीण योजनेच्या नावाखाली लपवण्याचा डाव दिसतोय. या निकालाने जनतेचे प्रश्न सुटले का जनतेला प्रश्न पडलेत असं मला वाटतं. एका पराभवाने हारणारा मी नाही, मला पुन्हा एकदा जोमाने उभं राहायचं आहे, अशा शब्दात यापुढच्या काळात राजकीय पटलावर पूर्ण ताकदीनिशी सक्रिय राहणार असल्याची भूमिका महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेली आहे.
दिली, अनेक गोष्टी चांगल्या करून सुद्धा हा झालेला पराभव हा EVMचा विजय असं म्हणून मी या निमित्तानं डिक्लेअर करतो. याच्यापेक्षा मी काय त्यांना सदिच्छा, शुभेच्छा आणि काय जनमताचा कौल वगैरे म्हणण्याचा मी कधीही म्हणणार नाही. हा जनमताचा कौल नाही आहे, हा EVMचा कौल आहे आणि तो त्यांना मिळाला आहे, हरकत नाही. तुम्ही तुमच्या परीने काम करा, मला त्याबद्दल कधीही वाटणार नाही. पण या निकालानं मला असं वाटतं की जनतेचे प्रश्न सुटलेत का जनतेला प्रश्न पडलेत असा ह्या निकालावरती मी विश्लेषण केलं. हे जनतेचे प्रश्न सुटण्यासाठी हे मॅन्डेट दिले का जनतेच्या डोक्यामध्ये आता प्रश्न पडायला लागले, हे घडलंच कसं? त्यांचेच कार्यकर्ते म्हणतात की आमच्या गावात आम्ही 5, 25, 50 मतांना वाढणार होतो, ते आम्ही 600-700 मतांना वाढतो आणि काही कुणाला त्याच्यातलं समजेना अशी परिस्थिती आहे. तर हे सगळं फार मोठं एक षडयंत्र आहे आणि त्या षडयंत्राचा आम्ही जाहीर निषेध करतो. 100% मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा जोमानं आम्ही सगळेजण काम करू. मी लोकांच्या बरोबर राहणारा कार्यकर्ता आहे, लोकांच्यात राहणार आहे. कुठल्याही कार्यकर्त्याला अन्याय होणार नाही, कुठल्याही कार्यकर्ते अडवणूक होणार नाही, कुणाला कसलंही त्रास होणार नाही, जी खबरदारी घेऊन नक्की पुन्हा एकदा जोमानं काम करायचा माझा निर्धार आहे आणि त्याला माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांची साथ आहे. आणि आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा सर्व मतदार बंधू भगिनींचं, ज्यांनी मला मतदान केलं आणि करून ज्यांचं मत काउंट झालं आणि करून सुद्धा ज्यांची मतं नाही काउंट झाली त्यांचं सुद्धा या निमित्ताने मी धन्यवाद व्यक्त करतो, कारण तुमचं मत वाया गेलं नाही आहे, तुमचं मत EVM न खाल्लंय, तुमचं मत वाया गेलं नाही, तुमचं सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. भविष्यात सगळे बरोबर राहावे एवढी अपेक्षा व्यक्त करतो. काल आम्ही सगळे जे पक्षाच्या वतीनं आमचे जे वकील होते त्यांनी आम्हाला ज्या काय सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या की हा ट्रेंड कसा आहे, असे जवळजवळ आमच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या 60 ते 62 उमेदवारांच्या बाबतीत असं घडलं. तर आम्ही सगळ्यांनी काय अर्ज आम्हाला करायचं त्यांनी सांगितलं होतं, काय पोच घ्यायला सांगितलं होतं, ते सगळे अर्ज देऊन आम्ही पोच घेतलेले आहेत. आता त्याच्यावरती आमचे कायदेशीर सल्लागार योग्य प्रकारे न्याय मागायचा प्रयत्न करणार आहेत. परंतु इतकं मोठं षडयंत्र आहे की काही म्हणजे जे मागल त्याला नाहीच म्हणावं अशी परिस्थितीत समोर येते. एवढं ड्रास्टिक चेंज होणारच नाही. म्हणजे अगदी नाही का आदल्या दिवशीपर्यंत म्हणजे तुम्ही 2 दिवस अगोदर 70,000 निवडून येऊ शकता असं सांगताच कसं? विरोधी उमेदवार सांगायचे 70,000 मतांनाच निवडून येऊ, एवढं कसं परफेक्शन?
तुम्ही विट्यामध्ये 5,000 कमी पडताय, मी नागेवाडीत 7,000 वाढतोय, मी ह्या जिल्हा परिषद एवढ्यानं वाढतोय, मी त्या जिल्हा परिषद तेवढ्यानं वाढतोय. आटपाडीचे एक नेते आहेत, त्यांची सांगत होते मिनिमम 20,000 मताच्या मताधिक्यानं मी निवडून येणार. अहो, साधा विषय आहे की राजेंद्रनाथ देशमुख माजी आमदार आहेत, एवढा मोठा स्टेक त्यांचा त्या तालुक्यात असताना अख्ख्या मतदारसंघात 13,000-13,500 मतदान त्यांना होतं. 13,500 राजेंद्रनाथांसारख्या माणसाला. खरसुंडीमध्ये एका बूथवर 0 मतं पडतात. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. माझ्याबरोबर एक सहकारी उमेदवार होते संभाजीराव पाटील, त्यांची सासरवाडी म्हणजे पारे आहे, 0 मतं पडलेत. म्हणजे सासरा सासून सुद्धा त्यांना मतदान केलं नाही अशी परिस्थिती. आज आता वंचितच्या उमेदवाराची काय परिस्थिती आहे, इतर उमेदवारांची बघा. नोटाला मागच्या वेळी 10% जवळजवळ 2-2.5 हजार मतदान नोटाला झालं होतं, 260 मतदान नोटाला होतं. एवढी लोकशाही प्रगल्भ झाली का लगेच आपल्या मतदारसंघात की नोटाला नाही बाबा, कुणाला तर द्यायला पाहिजे. आज इतर उमेदवारांची बेरीज करा तुम्ही, सगळ्या उमेदवारांची बेरीज केला तुमच्या लक्षात येईल. एवढं असं काय म्हणजे इतकं स्विंग कसा घडू शकतो की काल परवापर्यंत काहीच नव्हता. पोलीस रिपोर्ट पॉझिटिव्ह सांगतोय, पत्रकार महोदय मला फोन करून पॉझिटिव्ह सांगतायत, आमचा सर्वे चालू आहे, आमचे कार्यकर्ते बोलतायत, ठीक आहे फसगत व्हावी, चला वर दिसताना वातावरण खाली नसावं, 2-5%, 2-5% ठीक आहे ना, समजून घेऊ ना. 20-20 आणि 30-30% फरक म्हणजे राजकारण हे कुठल्या लेवलला हे करायचं विचार करण्यासारखं. त्यांचा कुठलाही कार्यकर्ता आत्मविश्वासात सांगून नव्हता, शेवटचे 2,000 नाही येईल ना, 500 नाही येईल ना, 1000 नाही येईल, 5,000 ठीक आहे, 5-25 हजाराचा सुद्धा फरक मान्य केला असता. पण मला पडलेल्या मतापेक्षा मताधिक्य जास्त असणं, मला 75,000 काहीतरी मतं पडलं आणि त्याला 78,000 मतांना जो निवडून येत असलं तर विचार करण्याची गोष्ट आहे. स्वतः अनिल भाऊ असताना मागच्या वेळी सगळी एकत्रित असताना 1,16,000च्या आसपास त्यांची बेरीज जाते. मागच्या वेळेपेक्षा फक्त 10,000 मतांनी वाढली, मागच्या वेळी 2.40 झालं, हे 2.50 झालं.